नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीची आतापर्यंत KYC झालेली नाही आहे. आतापर्यंत तुम्ही KYC झालेली नसेल किंवा कोणाची व्हायची असेल तर आता काळजी करायची गरज नाही. आतापर्यंत 18 नोव्हेंबरपर्यंत वेळ होता. 18 नोव्हेंबरपर्यंत ekyc करायचा वेळ होता, पण आता ती वाढवण्यात आलेली आहे तारीख आणि ती तारीख झालेली आहे 31 डिसेंबर 2025. म्हणजे आता पुष्कळ वेळ आहे. 31 डिसेंबर 2025 म्हणजे 1 ते सव्वा महिना बाकी आहे. तर तुम्ही आरामानं तुमची KYC ekyc करू शकता. लाडक्या बहिणींनो, 90% जवळपास सगळ्या बहिणीची KYC तर झालीच असेल आणि कोणत्या पोर्टलमधून होते हे तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. खूप जणांनी घरून सुद्धा केलेलं आहे, म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. फक्त KYC कोणाची झाली नाही, ज्याला वडील आणि पती या दोन याच्यामधून ऑप्शन नव्हता आतापर्यंत, तर आता तो ऑप्शन आलेला आहे की ज्यांना वडील नाही आहे, ज्यांना पती नाही आहे, अशा वेळेस तो ऑप्शन तटकरे मॅडमनी दिलेला आहे, आपले बालविकास मंडळ मंत्री. तर तो ऑप्शन कोणता आहे मित्रांनो, आता मी तुम्हाला पूर्ण सविस्तर अशी माहिती सांगणार आहे, तोंडी सांगणार आहे आणि तुम्हाला समजेल असे सांगणार आहे माहिती. तर 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला आता वेळ आहे. 31 डिसेंबर तुम्ही आरामानं तुमची वाली ekyc, तुम्ही आरामशीर तुमची ekyc करू शकता. 31 डिसेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे. तर ती KYC कशी करायची, जसाच तुमची जे लाडकी बहीण आहे, ज्याला आता समजा आता वडील नाही आहे, मरण पावले वडील, तर मग अशा वेळेस तिची ekyc कशी करणार? तर अर्धी KYC तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं त्या पोर्टलवर जाऊन अर्धी KYC तुम्ही करून घ्या. त्याचा स्क्रीनशॉट घेऊन सन्या त्याला समजा तुम्हाला वडील नाही तर त्या वडिलाचा मृत्यू दाखला, त्याची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स आणि मोबाईल नंबर हे घेऊन सन्या बाल विकास महिला बाल विकास कडे तुम्ही जमा करून द्या. तर अशा प्रकारे त्यांची KYC होणार आहे. तर ज्यांना पती नाही आहे, पती घटस्फोट झालेला आहे, तर अशा वेळेस त्यांची कागदपत्र तुम्ही तिथं घेऊन जा. स्क्रीनशॉट, अर्धी KYC करून सन्या, OTP घेऊन सन्या अर्धी KYC तुम्ही त्या पोर्टलवर, लाडक्या बहीणच्या पोर्टलवर तुम्ही करून घ्या. आणि त्याच्यानंतर ते कागदपत्र लावून सन्या तुम्ही महिला बाल विकास विभागाकडे तुम्ही ते जमा करून द्या. तर अशा प्रकारे या दोघांची KYC होईल, ज्यांना वडील नाही आहे, ज्यांना पती नाही आहे. तर अशा महिलांसाठी eKYCची हे आता नवीन मॅडमनी दिलेलं आहे ऑप्शन. तर लवकरात लवकर तुम्ही करून घ्या. पुष्कळ वेळ दिलेला आहे, अजून मला 1 ते सव्वा महिना दिलेला आहे, तुम्ही आरामपणे करू शकता. तर अशा प्रकारे तुमची eKYC तुम्ही करून घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला, छान वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. भेटू असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.